जीवनामध्ये कर्म सोडून तुम्ही काही करू नका, कारण कर्म हा पहिला देव आहे आणि कर्म सोडून जर तुम्ही केलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही. एक अक्कलकोट स्वामींच्या, अक्कलकोटला आपण जातो स्वामींच्या मठामध्ये, पाठीमागे शिवपुरी आहे ना, गुरुमंदिर आहे ते, तुम्ही गेला असाल कोणी तिकडे. परशुरामाने गजानन महाराज म्हणजे शेगावचे नाहीत, गजानन महाराजांना तिकडे अग्निहोत्राचं त्या ठिकाणी ज्ञान दिलेलं आहे. त्या ठिकाणी एक संन्यासी त्या ठिकाणी येऊन गुरुचरित्राची पारायण करत होते. पारायण किती, एक दोन पारायण नाही केली त्यांनी, 1008 पारायण करून मोकळे झाले. आपण म्हणजे 2, 4, 5, 10, 100, इकडे 1008 पारायण करून मोकळे झाले. आणि त्यांना वाटलं की आता आपले हात स्वर्गाला पोचले, अशा पद्धतीचं त्यांना वाटत होतं. आणि त्यांच्याकडे एक यती येतात आणि ते त्यांना नमस्कार करतात आणि सांगतात की महाराज मेरा आज तक 1008 पारायण हो गए. ते हसतात त्याच्याकडे बघून, बोला 1008 पारायण किया है फिर भी उसका फलित तुमको ये जन्म में नहीं मिलने वाला. ते गंभीर होतात, वयस्कर झालेले असतात, गंभीर होतात. बोलो क्यों? मैं अगदी शास्त्र शुद्ध पद्धतीने मी केलेलं आहे, कुठेही त्याच्यात त्रुटी नाही आहे, उपवास तपास करून मी हे पारायण केली आहेत. बोला फिर भी तुमको फलित नहीं मिलेगा, क्योंकि तुम संसारी होतास तू, आणि संसारात असताना बायका मुलांचा त्याग करून तू हे संन्यास स्वीकारलेला आहे, त्यामुळे हे तू केलेलं कृत्य हे महाराजांना आवडणारं खचितच नाही, त्यामुळे तुला याचं फलित मिळणार नाही. तो अगदी हे होऊन जातो वेडापिसा, म्हण आता मला पुढला मार्ग कसा, ह्या जन्मी तुला मार्ग नाही आहे, कारण तुझं आता देह ठेवायची वेळ आलेली आहे, पण पुढील जन्मी मात्र ह्याच्यामुळे तुला ज्ञानप्राप्ती होईल आणि तू पुढील चांगल्या मार्गाने जाशील, एवढा मात्र मी तुला आशीर्वाद देतो. त्याच्यामुळे त्या माणसाची प्रकृती खालावत जाते, दिवसेंदिवस तो या चिंतेने खचत जातो. आणि अशा आजारी पडल्यानंतर त्यांचा मुलगा इकडे येतो आणि त्या आपल्या वडिलांना घरी घेऊन जातो. घरी घेऊन गेल्यानंतर तो मुलगा वडिलांना सांगतो की मी तुम्हाला एक संन्यासी म्हणून इकडे आणलेलं आहे, माझे बाप म्हणून इथे आणलेलं नाही, कारण बापाचं कर्तव्य तुम्ही कधी पार पाडलेलं नाही आहे, तरी मी तुम्हाला. आणि तो सगळ्या प्रकारची सेवा शुश्रूषा त्यांची करत असतो. अक्षरशः त्यांनी पा म्हणायची खोटी की पाण्याचा ग्लास त्यांच्या समोर धरायचा, अशा पद्धतीने त्या मुलाने त्यांची सेवा केलेली आहे. आता तुम्हीच ठरवा, ही आपल्या कर्तव्याचं पालन करणारा तो मुलगा श्रेष्ठ आहे की 1008 पारायणं आपल्या कर्तव्यापासून विन्मुख होऊन करणारा तो संन्यासी श्रेष्ठ आहे? तुमचं तुम्हाला उत्तर मिळेल. कर्म हा पहिला देव आहे, हे करून पुढे सरकायचे. मलाही जेव्हा संकट आली, संकट आल्यावर कोणी तुमच्या जवळ नसतं. संकट आली, चारी बाजूला समोर फॅक्टरी आहे, मी चालवायचा प्रामाणिक प्रयत्न करत होतो. 3 दिवस गिरनारचे सोडले, मी अविरत प्रयत्न करत होतो कसंही करून फॅक्टरी चालवायची. सर्व नॉलेज हे केलं होतं, रिसर्च केलेलं होतं, पण महाराजांची इच्छा नव्हती हे एवढंच करायचं आहे. पण मी मात्र प्रयत्न मात्र सोडत नव्हतो, मी प्रयत्नाची पराकाष्ठा करत होतो. अशा याच्यामध्ये अक्षरशः माझ्या बुटांचे तळवे झिजले होते मी सगळ्या ठिकाणी कामासाठी फिरत असताना, आणि त्या तळव्यात झिजलेल्या सोलमधून आतमध्ये खडे टोचत होते आणि माझ्या पायाला जखमा झाल्या होत्या. तरीसुद्धा मी प्रयत्न सोडलेले नव्हते. अशाच एका वेळेला दर महिन्याचं माझं गुरुचरित्राचं पारायण, तिकडे एक छोटंसं मंदिराच्या इकडे औदुंबराचं झाड आणि तिकडे पारायण करून मी गिरनारला जात होतो. एका प्रसंगी मी 3 स्किल्ड वर्कर, केमिकलची फॅक्टरी म्हणून 3 स्किल्ड वर्कर मी बसून पोसत होतो. त्यांना बसून, कारण मला तिकडे वर्कर मिळणं शक्य नव्हते म्हणून मी बसून त्यांना पगार देत होतो. एका पौर्णिमेला तिकडे जायचं, त्याच्या अगोदर म्हटलं पारायण करायचं म्हणून मी चौलला जायचं निघालो. आणि त्याच वेळेला नागपूरहून माझ्या एका क्लायंटचा फोन आला की प्रमोद भाई, मैं इधर इतना मेरे पास 16 टन का मटेरियल है, मैं आपके पास भेजता हूँ प्यूरिफिकेशन के लिए, अगर आप मुझे कमिटमेंट देते हैं कि 8 दिन में आप मेरे को प्रोसेस करके देंगे तो मैं आपको देता हूँ. मला कामाची गरज होती, मी म्हटलं भेज दो, मैं प्रोसेस करके देता हूँ. त्यांनी तिकडून टँकर पाठवला नागपूरहून. मी चौलला यायला निघालो, वर्करना फोन केला की असं असं मटेरियल येत आहे. त्याबरोबर एकाचा पोटात दुखायला लागलं, दुसऱ्याची बायको आजारी पडली, ते दोघंही पळून गेले. मी जेव्हा फॅक्टरीत गेलो तो एकुलता एक वर्कर तो माझ्या हातात चावी देऊन बोला, नाही साहेब मला काय आज जमणार नाही, मी जातो. अरे म्हटलं इथे टँकर येतो. नाही नाही मला जमणारच नाही, आणि तो निघून गेला. आणि मी एकटाच त्या ठिकाणी विमनस्क अवस्थेत उभा होतो की कशा रीतीने प्रोसेस करायचं मला कळत नव्हतं. आणि इकडे तर त्याच वेळेला टँकरवाल्याचा फोन आला की मैं टँकर लेके आ रहा हूँ. मी तिकडे रायगड रोडवेजवाला म्हणून माझा एक रेग्युलर कस्टमर होता, ट्रान्सपोर्टर होता, त्यांना त्या मॅनेजरला फोन केला, नौशाद भाई म्हणून. बोला नौशाद भाई ऐसा प्रॉब्लेम हुआ है. तो बोला फिक्र मत करो, मेरे पास भी आदमी नहीं है, मैं खुद आता हूँ. मग आम्ही दोघांनी मिळून तो 80 बॅरल तिकडे खाली केले. तो निघून गेला. म्हटलं उद्यापासून प्रोसेस सुरू करायचे म्हणून मी त्या ठिकाणी डिझेल टेम्पो मागवला आणि डिझेल आणून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठलो, म्हटलं कुठल्याही परिस्थितीत आपण आपला प्रयत्न करायचे, कुठल्याही परिस्थितीत प्रोसेस करायचं. एका वेगळ्या जिद्दीने पेटून उठलो होतो. सकाळी उठलो, संपूर्ण फॅक्टरी झाडून काढली, स्नान वगैरे उरकलं फॅक्टरीमध्येच आणि पहिल्या दिवसाचं पारायण संपन्न केलं. पारायण संपन्न केल्यानंतर मी वर्करचे साधे कपडे घातले आणि त्या ठिकाणी 250 किलो वजनाचा ड्रम आयुष्यात कधी मी हलवू शकणार नाही, मी सहजगत्या उचलून ठेवत होतो आणि रिॲक्टरच्या खाली, पंपाच्या खाली नेऊन ठेवत होतो. असे 8-8 ड्रम तिकडे ठेवायचे, तिकडे पंपिंग करून रिॲक्टरमध्ये मटेरियल न्यायचं, बॉयलरमध्ये डिझेल भर, कूलिंग टॉवरमध्ये पाणी भर, वन मॅन शो तिकडे चालू झाला होता. 7 दिवसाचं पारायण म्हणजे 7 दिवसाचा उपवास. तसंच मी बाईकवर टांग टाकायचं आणि त्या दुकानातून सामान आणायचं, चहा पाणी याच्यासाठी लागणारं वस्तू घेऊन आणायचं, कारण तिकडे बावर्ची मीच होतो, तिकडे बॉयलर अटेंडंट मी होतो, क्वालिटी कंट्रोल केमिस्टही मीच होतो, हेल्परही मीच होतो आणि डायरेक्टरही मीच होतो. वन मॅन शो काम चालू केलं. म्हटलं कुठल्याही परिस्थितीत हे काम प्रोसेस करून द्यायचं. आणि मी ज्या जिद्दीने पेटून काम करत होतो, दिवस रात्र मी तिकडे काम करायचो. सकाळी लवकर उठायचो, पारायण झालं की मी या कामाला लागायचो. अशा रीतीने माझं काम अविरतपणे चालू होतं. एक दिवस गेले, 2 दिवस गेले, 3 गेले, चौथ्या दिवशीची रात्र आली आणि चौथ्या दिवशीची रात्र आणि नॅचरली एवढ्या श्रमाची कधी सवय नाही, त्यामुळे शरीरसुद्धा थकलं होतं, पण मन मात्र थकलं नव्हतं. रात्री 2चा सुमार होता आणि मी त्या ठिकाणी पहिला ड्रम खाली केला, प्युअर झालेलं मटेरियल बाजूला काढलं, दुसरा ड्रम लावला. झोप येत होती, तोंडावर पाणी मारलं, इकडे तिकडे फिरलो, चहा ढोसला, पुन्हा येऊन तिकडे रिॲक्टरच्या पंप ड्रम फिलिंग जे करत होते तिकडे खुर्ची ठेवलेली, तिकडे येऊन बसलो आणि बसल्या बसल्या झोपी गेलो. आणि ड्रम भरायला 4 बोटं शिल्लक होती, कोणीतरी मला हलून जागं केलं. मी उठलो आणि वॉल बंद केला, ड्रम बाजूला काढला, दुसरा ड्रम लावला. पुन्हा फिरतोय, पुन्हा चहा मारतोय, पुन्हा तोंडावर पाणी मारतोय, पुन्हा तिकडे येतोय, बसतोय आणि पुन्हा झोपी जातोय. आणि चौथी रात्र होती जागरणाची, पुन्हा झोपी गेलो आणि पुन्हा कोणीतरी हलून मला जागं केलं. पाहिलं तर ड्रम भरायला आलेला, पुन्हा वॉल बंद केला, बाजूला केला. पुन्हा फिरतोय इकडे तिकडे, चहा मारतोय, पुन्हा तिकडे आलो. आणि ह्या वेळेला जेव्हा मला कोणीतरी हलवून जागं केलं, तोपर्यंत मला वाटत होतं की मी एकटा त्या ठिकाणी जागतोय आणि काम करतो, पण मी एकटा नव्हतो. माझे गुरुदत्तात्रय माझ्या समवेत काम करत होते.
एरवी 250 किलो वजनाचा ड्रम आयुष्यात हलवू सुद्धा शकणार नाही, तो लीला त्याच्या खाली उभा करत होतो. अशा रीतीने ते प्रोसेसिंग मी 7 दिवसात पूर्ण केलं. टँकर बोलवला, मटेरियल नागपूरला रवाना केलं. 7 दिवसाचं पारायण संपन्न केलं आणि स्वतः तिकडे प्रसाद भोग बनवला, सर्वांना खाऊ घातला आणि मग मी गिरनारला गेलो. अशा रीतीने जर कर्माची सांगड घालून जर तुम्ही भक्ती केली तर ईश्वर तुमच्यापासून दूर नाही याची खूणगाठ बाळगा.